नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज शनिवार सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला मोठे बदल पाहायला मिळत आहेत. एकंदरीत सविस्तर महाराष्ट्रात काय मिळतोय हळदीला बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी लोहा या ठिकाणी दर मिळतोय सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण हळदीला दर मिळाला दहा हजार सहाशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.